हे बघा, आज आपल्या स्टुडिओला कोण आलेले, आई आणि नाना आलेले.
तुम्ही पंढरपुराला गेलेले.
आजी, तुम्हाला सांगू का, पुंडलिक आहे ना, तो त्याच्या आई वडिलाची सेवा करत होता.
हा.
तर श्रीकृष्ण म्हणजे विठ्ठलच, विठ्ठल आला होता पंढरपुरात, त्या इकडच्या भागात आला होता.
हा.
त्याला वाटलं आपल्या भक्ताला भेटावं.
हा.
कुंडलिकाचा भक्त होता. तर कुंडलिक घरात त्याच्या आईवडिलाची सेवा करत होता आणि विठ्ठल दारात आला. तर ते म्हटलं, अरे कुंडलिका, मी तुला भेटायला आलो. तर कुंडलिक म्हणला, थांब बाबा, मी माझ्या आईवडिलाची सेवा करतोय. आणि एक विटकर फेकली त्यानं आणि याच्यावर उभा राय म्हणला तो.
हो हो.
तर ते तिथंच उभा राहिला. गरज नाही पंढरपूरला जायची, विठ्ठल तुमच्या घरी येऊ शकतो, तुमची भक्ती असेल तर, तुमची भावना असेल तर.
मला भेटले, मला भेटले दोन दिवस. दोनदा पंढरपुराला गेले ना, दोनदा मला भेट दिली.
आणि मागच्या वर्षी
मागच्या वर्षी नाही दिली.
नाही दिली, कस काय?
हम्म.
मग आम्ही गेलो नाही पंढरपूरला, आम्ही गेलतो म्हणून त्याच्या भेटीला आले.
रोशनगावला होते मी तर.
तुम्ही हे पंढरपूरला गेलते तेव्हा
हा, तो दोनदा गेले तर दोनदा मला भेट दिली.
कस काय, कशी भेट दिली?
हिरवीगार साडी नेसून आणि जोडीनं आले. तुम्ही नका का मला खोटं म्हणा की खरं म्हणा.
आम्ही काय खोटं म्हणू, विठ्ठल रुक्माई दोघं आले ते का?
हा, दोघं आलते.
कुठं तुम्ही, कुठं होते तुम्ही तेव्हा?
अन
एकदा रोशनगावला होते, पंढरपूरला गेलो तेव्हा, आणि एकदा घरी होते वैष्णवी.
हां,
महिनाभर आम्ही पंढरपूरला गेलो, वैष्णवी लग्न झालं सुदर्शनचं त्या वर्षी गेलो होतो ना.
दोनदा याच्यात आले.
झोपत नव्हते त्या, उठूनच बसत होत्या. रात्रभर जागत होत्या त्या. झोपल्याच नाही त्या. रात्रभर जागत होते.
म्हणजे देव तुम्हाला दिसलाच म्हणायचं.
हा, देव दिसो तुम्हाला, तुम्ही काही म्हणा.
आम्ही काहीच म्हणत नाही, उलट चांगलं आहे भेटायला.
उलटा आम्हाला आनंद आहे ना की आमच्या आजीला देवदर्शन देतो.
हो बाई, न जाता आम्ही गेलो त्याला आमचे पुण्य थोडं भेटतं ना त्याला घरी.
तुमचं नाही पुण्य, पण त्यांची भावना.
हा. हा, आम्ही गेलो म्हणून त्या म्हणतात घरी येतो मग इथं रुक्माई भेट द्यायला, असं म्हणणं आहे त्यांचं. ए कावेरी वैष्णवी त्यांना तिला
काय म्हणलं आजी?
दोनदा मला माझ्या लेकान दाखवलं.
पंढरपूर का?
हा.
माझ्या लेखाने तर आजच आले, जाऊ दिलं नाही.
आणलं ते म्हणे आजच गेली न यंदा तर ते आल्या म्हणतात याच धाडतात का हो असं, तर म्हणे धाडतो मी. आणि माझ्या संग ते बी आला उजू.
पंढरपूरला का?
तो जन्माला तो झाला बी नव्हता तेव्हा गेलेले ते
हा.
म्हणजे
दोघं. 9 दिवस राहिले पंढरपूरमध्ये, 11 दिवस
आजी नाना का?
सगळेच आपल्या गावातले गेले तिथे
दर्शनच होईना.
9 दिवस.
9 दिवस.
राहिले घरी आले.
नाही, नव्या दिवशी झालं होतं.
लय दिवस राहिले मग पंढरपुरात तुम्ही.
हा, एकच घेऊ घेऊ खाल्लं.
बाय आता समजा ते आले आणि मग पुढे जन्म झाला पोळ्याच्या वेळेस, तेव्हा गेलेली ते दोघं 9 दिवस राहिलेले.
हम्म.
माय तेव्हा माई काय बहीण शेळी घरी, एकटीच घरी मी,
गाय.
गाय शेळी एकटी होती घरी आणि 9 दिवस पंढरपूरला होते.
म्हणे दर्शनच नाही झालं आणि जावं कसं?
हम्म.
पैसे खर्चून आलो म्हणे, कसं कसं जावं कवर करा.
हे आहे सकाळचं फराळ. अजून साबुदाणा खिचडी व्हायची आहे. इकडं सानूची साडी नेसणं सुरू आहे. सानू, कुठे जायचं आपल्याला साडी नेसून?
नंतर समोरून बेल्ट लावायचा.
हा, काय खायला?
ते मिऱ्या पहा आधी. असं करा.
आज उपवास नाही का तुला? उपवास धरला का तू?
पाणीपुरी खायला.
उपवास धरला का? उपवास धरायचा आज पाणीपुरी नसते आज. काय असतं आज? साबुदाणा खिचडी.
थांब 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 ना दीदी, थांब ना, हात नको लावू.
काय असतं? हे बघा, आज आपल्या स्टुडिओला कोण आलेले, आई आणि नाना आलेले आणि सानवी.
कुठं आली सांग, कुठं आली सांग, कुठं आली सांग.
तू कुठं आली तू सानू?
ऑफिसला.
कुठं आली सांग? ऑफिसला आली का? राहती का तू इथं? तू इथं राहती? हा आई, कसं वाटलं ऑफिस?
चांगलं वाटलं, चांगलं आहे.
हा, व्हिडिओ पाहिला का तू एखादा?
नाही नाही काय.
आईकडं साधा मोबाईल आहे, आईला आता दुसरा मोबाईल द्यायचा आहे. म्हणजे आम्ही काय करतोय ते बघू. नानानं पाहिलं असेल. नाना पाहिलं तुम्ही?
हा.
कोणता व्हिडिओ पाहिला?
तुला ते मुलाखतीचा.
मुलाखतीचा पाहिला का? तू काय पाहिलं?
ए, तुटल तुटल ते. हेडफोन येते डॉक्टरचं नाही.
हा, काय पाहिलं तू सांग मला. सानू इकडे बघ, काय पाहिलं तू? हा, काय पाहती?
टीव्ही
टीव्ही इकडे पाहती का? कॅमेरा पाहिला का तू? कॅमेरा?
कुठे कॅमेरा?
हा,
हप्ता भरा म्हणून एअरटेल स्कॅम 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 दाखवत होतो.
तर असा आहे स्टुडिओ पाहायला आले होते आज. आणि वरती मंदिर बस वैष्णवी, इकडं वैष्णवी पण आहे. कसं वाटलं वैष्णवी ऑफिस? हा, छान आहे ना?
ओम भाऊच्या आजची चाय.
आणि आत्ता चहा घेतला आम्ही. ओम भाऊनं चहा केला होता.
हा,
ओम भाऊ तिकडे आहे.
आयता चहा पेलो आज, आयता चहा पेलो आज त्यांच्या हातचा.
हा हो, नाही तर रोज तुम्हीच करायचा असतो घरी.
हा,
आज इथं यांना चहा
इथं आलो तर त्यांचा हातचा पेला, एकदम छान केला त्याने.
नाही, आमच्याकडे ते किटल आहे चहा करण्यासाठी, तर त्यातच चहा बनवला आहे. तर चला पुन्हा भेटतो तुम्हाला. आज आले होते, म्हटलं यांना स्टुडिओ दाखवा, बऱ्याच दिवसात यायचं होतं.
आम्ही महादेवाच्या मंदिरात आलो तिकडं.
इकडं आलो मग.
हां, आणि विठ्ठल मंदिरात जायचं होतं ना, पण विठ्ठल मंदिर जवळ नाही आहे, त्यामुळं मग कॅन्सल झालं तिकडं जायचं.
खूप दूर येते.
नाना नाही दरवर्षी पंढरपूरला जात असतात आणि या दिवशीच मला वाटतं आज परत परत निघता का पंढरपूरहून?
हा. नाही, उद्या.
उद्या, उद्या द्वादश.
उद्या उद्या जेवण करून तिथं समजा द्वादश सोडून रिटर्न गावाकडे जात असतात.
द्वादश सोडून. हा हा.
पण यावेळेस सानवी लहान आणि सगळं नवीन असल्यामुळं मग कॅन्सल केलं त्यांनी जायचं.
इकडं आलो तर मग आणखीन एवढी ओळख नाही झालेली, काही नाही. रूम मध्ये करमत नाही, पोरं लवकर येत नाही.
तर पुढच्या वर्षी.
हा, पुढच्या वर्षी जायचं.
करमतंय का नाना आता इथं?
हो, करमत.
हा,
करमत ना.
तुला करमतं का? हा, करमतं का सांग.
करमत तुला? तुला करमत इथं? हा हा.
हा,
तिला सगळीकडे करमत. कुठं करमत तुला?
बटन दिलं आपण.
तिला एक मोबाईल असो, लॅपटॉप असो, मोबाईलचे बटणं दाबायला आवडतं. तर चला पुन्हा भेटतो मी तुम्हाला पुढं. तर मित्रांनो, इथं आलो होतो शॉपिंग करायला थोडी. हे बघा, आपल्याला बरेच हे घ्यायचे होते. तर मित्रांनो, शॉपिंग करायला आलो होतो थोडी, कपडे घ्यायचे होते सुदर्शनला, ओमला. आणि हा लाईट खूप जास्त आहे दुकानात. तर घेतले, आता चालू आहे कपडे घेणं. हा, भरपूर आहे इथं काय चप्पल वगैरे. ऑफ. आणि पॉडकास्टसाठी पण आम्हाला इथे थोडे जरा हुडी वगैरे बघायचं होतं, पण काय हुडी जशा पाहिजे तशा भेटल्या नाही आहे. तर बघू आता दुसरीकडं जाणारच आहे घ्यायला. पाठीमागं माझ्या शंकर महाराजांचा फोटो आहे. चला भेटतो पुन्हा. आषाढी एकादशी म्हटलं तर मग म्हटलं आज विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात दर्शन घेऊन येऊ. आणि तर मंदिर जवळपास नव्हतं, पण आपली अगोदरची रूम जी होती, सुदर्शन जिथं राहत होतो आम्ही, तिथं राहत होतो, तिथंच जवळच मंदिर होतं आणि आई तिथंच जायची त्या मंदिरात. मग आज आम्ही सगळे तिथं गेलो आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन आलो. कारण आज एकादशी आणि हा म्हणजे असं तर आपण जात नाही, पण आज जाणं खूप गरजेचं होतं आणि महत्त्वाचं होतं दर्शन घेणं. आपण उपवास केला आणि मग देवाचं दर्शन तर घ्यायलाच पाहिजे, म्हणून मग गेलो होतो सगळ्यांसोबत. आणि तिथं आम्हाला प्रसादही मिळाला केळाचा. आज भरपूर केळी खाल्ली दिवसभरात. तर असं झालं दर्शन. तर मित्रांनो, असा होता आजचा दिवस. आज उपवास होता आणि आषाढी एकादशीमुळं सगळं वातावरण कसं भक्तिमय होतं दिवसभर आणि नुसतं फराळ होतं, जिकडं जा तिकडं फराळ.
केळी केळी तर अजूनही खाणं सुरूच आहे.
केळी घेऊन नाही तेवढी आतमध्ये बाहेरच आहे खाली.
तर सगळं व्यवस्थित झालं. आणि काल मी व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला होता की आम्ही कुठं कुणाला सोडवायला चाललो असेल अंदाज लावा. तर कमेंट आली होती एक की बरोबर आहे, मनीषाताईला सोडवायला गेलो होतो काल. ती गेली तिच्या गावाला आणि तिकडून मग परत आलो आम्ही. आणि बरेच जणांना बरेच प्रश्न पण आहे, पण मला वाटलं नव्हतं की मला व्हिडिओला एवढा रिस्पॉन्स मिळेल. भरपूर कमेंटही येत आहेत आणि व्हिडिओ रेग्युलर टाका म्हणून पण सांगितलं जात आहे. तर मी रेग्युलर व्हिडिओ टाकतोय आता. आजचा मला वाटतं चौथा व्हिडिओ असेल रेग्युलर, कुठं गॅप न पडू देता. तर असाच रिस्पॉन्स ठेवा. खरंच तुमचा प्रतिसाद पाहून मी भारावून गेलोय की मला वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद मिळेल. आणि आता पण चांगल्यात चांगला कंटेंट आणि चांगल्या चांगल्या गोष्टी, तुम्हालाही बरेच प्रश्न आहे, ते प्रश्नाची उत्तरही मी लवकरच देणारच आहे की काय करतो मी, मी वेगळा का राहतो का, सुदर्शन माझा सक्का भाऊ आहे, तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं कालच्या व्हिडिओत आणि आजही तेच सांगतोय, कारण बऱ्याच कमेंटही आहे की तुम्ही सुदर्शन दादाचे सख्खे भाऊ आहे का, तर हो.
ए बाबा, काकाचा मुलगा ना
आणि तो
त्यांच्यापेक्षा सुदर्शन भाऊ मोठा आहे का तू मोठा आहे ते
हा तो एक प्रश्न आहे की तुम्ही मोठे आहे का सुदर्शन मोठा आहे, तर मीच मोठा आहे. इकडं रामभाऊ आहे, ज्यांचे तुम्ही व्हिडिओ बघता,
काकाचा मुलगा आहे बरं ह्यो, रवी भाई. हे तुम्हाला गलत येते रे, काकाचा मुलगा आहे.
गंमत करतायत. आणि हे बघा आमचा निरंजन उपवास आहे का काय आज, काही कळायला मार्ग नाही राहिलाय.
अरे हो. बरं एक सांगा मला, रवी भाईची व्हिडिओ कसे येले मला सांगा.
तरी मग आवडत नाही.
आणि जर भारी येत असेल तर किती मिनिटाला रवी भाईने व्हिडिओ घेतला पाहिजे. आणि मी त्यांना काय म्हटलं, तुमच्या फॅमिलीचा पण व्हिडिओ घ्या की काय विषय काय नाही, थोडं आजीला घ्यायचं. आजी आजी त्यांच्या लय भारी बोलण्यामध्ये बी सगळ्या गोष्टीमध्ये.
नाही, आजी आहे ना आमच्या आजी, आणि सेंचुरी क्रॉस केलेली आहे विशेष म्हणजे
हा, ते त्यांचे जे शब्द निघते ना ते ऐकायला,
सगळ्यांनाच आवडतं.
हा म्हणजे त्यांच्या त्या काळात काढलेलं आहे.
तर खरंच तुमचा रिस्पॉन्स चांगला आहे खूप आणि त्याबद्दल thank you सगळ्यांना.
आणि सगळे ना सगळे व्हिडिओ पूर्ण बघा.
चला हां
हे रवी भैयांना पहिल्यापासून व्हिडिओ बनवतो आणि म्हणजे ते टाकत होतं दुसरे व्हिडिओ बनवतो, तुम्हाला सांगा ना पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां
आणि तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा एक चांगली, नाही तर एखादं रेड हार्ट पाठवा, नाही तर मग येलो हार्ट पाठवा, दोन्हीपैकी एक पाठवा.
ग्रीन हार्ट.
म्हणजे असंच म्हणायला तुम्ही की मला बघू द्या आता रवी भाईचे सबस्क्रायबर किती आहे, काय किती सपोर्ट करते या व्हिडिओला. तर चला, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला thank you, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.